सर्वच कर्मचाऱ्यांसाठी ब्रेकिंग न्यूज. आठवा वेतन आयोग बंपर पगारवाढ, या कामाचे मिळणार अतिरिक्त वेतन. अखेर मुहूर्त ठरला पंधरा मे. खास अंगणवाडी ब्रेकिंग न्यूज, दिले थेट आदेश. तर पाहूया बातमी खालीलप्रमाणे सविस्तर. तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि समोर बेल क्लिक करा. नंतर तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. आठवा वेतन आयोगामध्ये कर्मचाऱ्यांना दिला जाणारा पगारवाढ हा कामाच्या आधारावर दिला जाणार असल्याची मोठी अपडेट समोर येत आहे. याशिवाय उत्कृष्ट कामासाठी अतिरिक्त आर्थिक लाभ दिला जाणार आहे. कर्मचारी वेतनवाढ दरवर्षी सरकारी कर्मचाऱ्यांच्या तीन टक्के वेतनवाढ दिला जातो. सदर पगारवाढ ही नियमित स्वरूपातील असते. केंद्रीय तसेच राज्य कर्मचाऱ्यांच्या बाबतीत दरवर्षी माहे जुलै महिन्यात वेतनवाढ दिली जाते. वार्षिक वेतनवाढ अनुज्ञेय करताना सदर कर्मचारी हा मागील वर्षी माहे जून पर्यंत सहा महिने व त्यापेक्षा अधिक काळासाठी वैद्यकीय रजेवर जाणाऱ्यास वार्षिक वेतनवाढीचा लाभ अनुज्ञेय केला जात नाही. वार्षिक वेतनवाढ देताना कोणत्याही प्रकारचे कामाच्या विचारात घेण्यात येत नाहीत. आता आठवा आठवा वेतन आयोगामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांच्या पगारात मोठ्या प्रमाणात वाढ होणार आहे. यामुळे वार्षिक वेतनवाढ अनुज्ञेय करताना केंद्र सरकारकडून काही निकष ठरविण्यात येणार आहेत. या निकषामध्ये कर्मचाऱ्यांनी मागील वर्षी केलेल्या कामाचा आढावा घेऊन पुढील वर्षी करिता पगारवाढ दिली जाईल. कारण अशी बाब कॉर्पोरेट क्षेत्रामध्ये सध्यास्थिती सुरू आहे. तसेच खाजगी क्षेत्रातील अनेक निकष सरकारी कर्मचाऱ्यांसाठी लागू केले जाण्याची शक्यता आहे. याशिवाय उत्कृष्ट कामकाज करणाऱ्या कर्मचाऱ्यांना आर्थिक स्वरूपात बक्षिसे देण्याची देखील तरतूद केली जाणार असल्याची बाब समोर येत आहे. कारण सर्वच कर्मचारी कार्यालयामध्ये बरेच अधिकारी कर्मचारी आपल्या पदाव्यतिरिक्त इतर रिक्त पदाचे कार्यभार सांभाळतात. अशी अतिरिक्त कामाचा मोबदला देखील कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात मिळवून दिला जाणार आहे.